आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. कोल्हापूर हळहळलं, दोन्ही मुलांच्या अस्थि विसर्जनापूर्वीच आईचाही मृत्यू. कोल्हापुरातील शाहूवाडी तालुक्यातील कोपार्डे इथं दोन सख्ख्या भावांचा विजेचा धक्का बसून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली होती. रक्षा विसर्जनाच्या वेळी त्यांच्या आईने देखील आपला प्राण सोडलाय. या घटनेनं कोल्हापूर हळहळलंय. कोपार्डे गावातील कडवी नदीजवळील शेतात सुहास कृष्णा पाटील वयवर्ष छत्तीस आणि स्वप्नील कृष्णा पाटील वयवर्ष एकतीस हे दोघे भाऊ भात रोपणी करून दुपारी तणनाशक फवारणीसाठी बुधवारी शेताकडे गेले होते. त्यावेळी त्यांचा विजेच्या तारांना स्पर्श होऊन त्यांचा जागीच मृत्यू झाला होता. त्यांच्या आईला दोन्ही मुलांच्या रक्षा विसर्जनाच्या कार्यक्रमातच हृदयविकाराचा तीव्र झटका येऊन रुग्णालयात त्यांचं निधन झाल्याने हळहळ व्यक्त होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार शेतातील पिकांवर तणनाशक फवारण्यासाठी सुहास कृष्णा पाटील आणि स्वप्नील कृष्णा पाटील हे दोघे भाऊ बुधवारी दुपारी शेताकडे गेले होते. यावेळी तणनाशक फवारताना सुहासला विजेच्या उघड्या तारांचा जोरदार धक्का बसून तो शेतात पडला. त्यावेळी त्याचा भाऊ दादाला काय अचानक झालं म्हणून धावत गेला असता त्यालाही विजेच्या तारातून वीज प्रवाह शरीरात जाऊन तोही शेतात निश्चित पडला. आपली दोन्ही मुलं शेतातून घरी का आली नाहीत म्हणून त्यांचे वडील कृष्णा पाटील हे शेतावर गेले. त्यांनी मुलांना असं निश्चित पडलेलं पाहून धक्का बसला. शिवाय कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला. दोन्ही हातात तोंडाशी आलेली मुलं अशा प्रकारे गमावल्याने दोघे पालक दुःखाच्या सागरात बुडाले. मुलाची आई हे दुःख सहन करू शकली नाही. सुहास याची पत्नी देखील दुःखाच्या सागरात बुडाली. दोन्ही कमावत्या मुलांना गमावल्याने वृद्धापकाळातील हा आघात सहन न झाल्याने नंदा कृष्णा पाटील यांना शनिवारी रक्षा विसर्जनाच्या कार्यक्रमातच हृदयविकाराचा तीव्र झटका आला. त्यांना तातडीनं दवाखान्यात नेले, मात्र मध्यरात्री त्यांची प्राणज्योत मालवली. दोन मुले, पत्नी यांचा मृत्यू झाल्याने पाटील कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. नंदा यांचे पती, सून आणि एक वर्षाची नात यांचे दुःख कधीही न मिटणारे आहे. नंदाताई पाटील यांच्यावर शोकाकुल वातावरणात काल रविवारी सकाळी अंत्यसंस्कार करण्यात आले. पाटील कुटुंबियांविषयी पंचक्रोशीत हळहळ व्यक्त होत आहे. तसेच वीज मंडळाच्या कारभाराविषयी संताप व्यक्त होत आहे.